मुरगुड शहरातील ग्रामदैवत अंबाबाई मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य दीपोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघाला होता. भाविकांच्या मोठ्या गर्दीत हा पारंपरिक सोहळा उत्साहात पार पडला. मुरगुड ग्रामदैवत अंबाबाई मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य दीपोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिराच्या परिसरात तब्बल 500हून अधिक दीप प्रज्वलित करण्यात आले होते. या दिव्यांच्या उजेडात मंदिर संपूर्ण प्रकाशमय झालं होतं. भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं दीप प्रज्वलित करून अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. मंदिर परिसरात रांगोळ्यांनी सजावट करण्यात आली होती, तर पारंपरिक पणत्यांनी दीपमाळा उजळवण्यात आल्या. संध्याकाळी नेत्रदीपक आतिषबाजीनं दीपोत्सवाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन अंबाबाई मंदिराचे पुजारी विश्वनाथराव गुरव, श्रीरंग गुरव, जगदीश गुरव आणि सेवेकरी यांनी केलं होतं. भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत दीपोत्सवाचा सोहळा भक्तिभावात पार पडला.